कोणतीही पूर्वतयारी न करता हे असे कढईभर फुलणारे रव्याचे पापड जर आपल्याला झटपट तयार करायचे असतील तर आज इथे आपण रवा कशा पद्धतीने भिजवून घ्यायचा आहे आणि हे पापड कशा पद्धतीने प्रमाण वापरून तयार करायचं आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता कढईमध्ये टाकल्यानंतर हा पापड तिप्पट चौपट पटीने फुललेला आहे आणि मस्त पातळ खुसखुशीत तयार झालेला आहे. इथे तुम्ही आकाराने पाहिलं असेल तर जो वाळवलेला पापड आहे त्याच्या चौपट हा पापड आपण तळून झाल्यानंतर फुललेला आहे. तर अगदी असेच रव्याचे पातळ आणि खुसखुशीत पापड तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला आपण हे पापड तळून पाहिलेले आहेत तर अतिशय पातळ, खुसखुशीत, कुरकुरीत असे पापड अजिबात तेलकट न होणारे तयार झालेले आहेत आणि याचा कुरकुरीतपणा तुम्ही बघू शकता. तर हे पापड करायला फार वेळ लागत नाही आणि कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही हे पापड तयार करू शकता. त्यासोबतच तांदळांच्या पापडापेक्षा हे पापड झटपट तयार होतात. तर अगदी असेच पापड तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एका कढईमध्ये दोन वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. यामध्येच अर्धा छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं, पाव छोटा चमचा इथे आपण चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहे. तर चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालून घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा इतका पापडखार घालून घेतलेला आहे. पापडखार घातल्यामुळे पापड छान फुलले जातात, त्यामुळे इथे आपण अर्धा चमचा पापडखार घालून घेतलेला आहे. आता पापडखाराची चव देखील मिठासारखीच असते, त्यामुळे अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा पापडखार घालून घेतलेला आहे. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण एक वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा. जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून फिरवून तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर लगेचच हे मिश्रण आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा रवा अजिबात आपल्याला कोरडा राहू द्यायचा नाही. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं मंद आचेवर याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे शक्यतो पापडाचं मिश्रण तयार करण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा जाड तळाचं भांडं वापरायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण खाली लागलं जात नाही आणि एकसारखं हे तयार होतं. आता पंधरा मिनिटं मंद आचेवर याला वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या झाकणावर छान अशी वाफ तयार झालेली आहे. या झाकणाचं पाणी देखील आपण यामध्येच घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा चमच्याने मिक्स करायचं आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये घालून घ्यायचं आहे. शक्यतो प्लास्टिकची बॅग घेत असताना ती जाडसर घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मिश्रण अगदी व्यवस्थित मळून घेता येतं.
गरम असतानाच हे मिश्रण मळून घेतलं की यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाहीत आणि पापड आपले एकसारखे तयार होतात. जर आपण हे पीठ किंवा हे मिश्रण मळून घेत असताना अगदी व्यवस्थित मळून घेतलं नाही तर पापड सुकल्यानंतर चिरण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं आपल्याला मळून घेता येईल आणि एकसारखं करून घेता येईल तेवढं आपल्याला हे प्लास्टिकच्या पिशवीत घालून मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून झाल्यानंतर मिश्रण आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घेतल्यानंतर परत हाताने या प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पापडांचं मिश्रण मळून घेतलं की पापड छान एकसारखे तयार होतात, यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. आता हे मिश्रण आपलं मळून झाल्यानंतर किंवा हे पीठ आपलं मळून झाल्यानंतर पोलपाटाला थोडासा तेलाचा हात लावायचा किंवा एखादी परात तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडासा तेलाचा हात लावून या प्रकारे मिश्रण मळून घेऊ शकता. पीठ जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही पाण्याचा हात देखील लावून घेऊ शकता. आता हे पीठ आपल्याला परत हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यातील एक गोळा तयार करून अशा पद्धतीने याचा रोल तयार करून घ्यायचा आणि आपल्याला लाट्या कापून घ्यायच्या आहेत. आता लाट्या आपण हाताने करून घेण्यापेक्षा जर आपण सुरीने कापून अशा पद्धतीने या लाट्या तयार करून घेतल्या की पापड आपले एका आकाराचे तयार होतात. कुठला पापड मोठा आणि कुठला छोटा असे अजिबात तयार होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने आता रोल तयार करून आपण कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण पापड तयार कसा करायचा ते पाहणार आहोत. इथे पापड तयार करून घेण्यासाठी मी या पापड मशीनचा किंवा पुरी प्रेस मशीनचा वापर केलेला आहे. यावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, त्यावर आपण तयार केलेली लाटी ठेवून दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवून या पद्धतीने या मशीनने आपल्याला हा पापड प्रेस करून घ्यायचा आहे. इथे दाखवत असल्याप्रमाणे गोळा आपल्याला वरच्या साईडलाच थोडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर प्लास्टिकचा पेपर ठेवून आपल्याला हा पापड या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे पापड अगदी पातळ आणि एकसारखा तयार होतो. इथे पापड तर पातळ झालेला आहेच, पण यापेक्षा आणखीन जर पापड आपल्याला पातळ तयार करायचा असेल तर तुम्ही यावर लाटणं देखील फिरवून घेऊ शकता आणि हा पापड त्यापेक्षा आणखीन पातळ तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने पापड तयार केले की ते एकसारखे पातळ तयार होतात, अजिबात जाडसर तयार होत नाही. इथे आता आपण सुरुवातीला या मशीनने हा पापड तयार करून घेतलेला आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण पापडाचा गोळा किंवा पिठाचा गोळा अशा पद्धतीने ठेवून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि डिशने आपल्याला हा पापड तयार करून घ्यायचा आहे. आता डिशने प्रेस करून आपण हा पापड तयार केला तरी देखील हा पापड झटपट तयार होतो. इथे आता दोन प्रकारे आपण हा पापड तयार करून पाहिलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही पापड लाटून देखील तयार करू शकता आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये तुम्ही हा पापड हाताने म्हणजेच हाताच्या बोटांनी या प्रकारे प्रेस करून तयार करू शकता. म्हणजे आपलं हे अचूक प्रमाणानुसार पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि पीठ अगदी मऊसर तयार झाल्यामुळे पापड आपण सहजरित्या कोणत्याही पद्धतीने लाटून किंवा या प्रकारे पसरून घेऊ शकतो.
अशा प्रकारे पापड तयार करून घेतले की त्याला पीठ लावायची गरज लागत नाही. आता प्लास्टिकच्या पिशवीसहित आपण दुसऱ्या प्लास्टिकच्या पिशवीवर या प्रकारे हा पापड घालून घ्यायचा आहे आणि वाळवण्यासाठी ठेवायचा आहे. हे पापड तुम्ही फॅन खाली देखील वाळवून घेऊ शकता किंवा उन्हामध्ये देखील वाळवून घेऊ शकता. जर ऊन येत नसेल तर पापड तुम्ही फॅन खाली वाळवून नंतर एक ते दोन तास उन्हामध्ये ठेवले तरी देखील हे पापड वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात. या पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत आणि ते सुरुवातीला फॅन खालीच वाळवून घेतलेले आहेत आणि नंतर दोन तास ते उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. जर पापड आपल्याला बरेच दिवस टिकवायचे असतील तर शक्यतो एक ते दोन तास याला ऊन दाखवून घ्यायचं आहे, म्हणजे पापड अजिबात खराब होत नाहीत किंवा याला जाळी वगैरे पडत नाही. आता पापड तयार करत असताना जर आपण जास्तीच्या तेलाचा वापर केला तर पापडांना थोडे दिवसांनी वास येऊ लागतो, त्यामुळे तेलाचा कमी वापर करून या प्रकारे हे पापड तयार करून घ्यायचे आहेत आणि उन्हात वाळवले की या पापडांना अजिबात वास वगैरे येत नाही. आता हे अशा प्रकारे अगदी पातळ मस्त रव्याचे पापड तयार करून झाल्यानंतर तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कढईभर हा फुललेला पापड आपला बनवून तयार झालेला आहे. रव्याचे पापड असो, तांदळाचे पापड असो किंवा कुरडया असो, तेल जर मध्यम ते मोठ्या आचेवर छान गरम करून घेतलं की पापड छान फुलला जातो. जर तेल कमी गरम असेल तर पापड फुलला जात नाही, त्यामुळे शक्यतो तेल सुरुवातीला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये पापड तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले अगदी सोप्या पद्धतीने पातळ, खुसखुशीत, अतिशय रुचकर असे हे रव्याचे झटपट पापड बनवून तयार झालेले आहेत. तर आजची झटपट रव्याच्या पापडांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.